सांगितले की गुरुवर्य, तसे ते आमचे गुरुवर्य आहेत जोशी साहेब, आणि विशेष करून ज्यांचं या ठिकाणी आज जोशी साहेबांच्या सन्मानासाठी सर्वजण आपण उपस्थित आहात, परंतु त्यांना आजपर्यंत ज्यांनी तोलामोलाची साथ दिली, त्यांच्याबरोबर ज्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले त्यांच्या सुविद्य पत्नी, खरं तर जोशी साहेब तुमच्यापेक्षा यांनाच धन्यवाद द्यावंसं वाटतंय, कारण तुम्ही जो आपला काळ आजपर्यंत आता उल्लेख झाला की आजपर्यंत जो कालावधी तुम्ही दिला मोरे साहेब, आजपर्यंत माझ्या गावात म्हणजे माझ्या राजकीय जीवनाच्या प्रवास सुरुवातीला आमच्या इथं तलाठी म्हणून होते.
इथं उपस्थित सगळे माझे सहकारी, सगळे पत्रकार बंधू, जोशी साहेबांचे जे त्यांनी जिथे जिथे काम केलं आहे तिथून आलेले सगळे स्नेही आणि मित्रमंडळी, आज त्यांच्या नियत सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आपण इथं घेतो आहे. शासकीय कर्मचाऱ्यासाठी जसा आपण जन्म आणि मृत्यूचा दिवस ठरलेला आहे म्हणतो, तसं शासन सेवेत दाखल होण्याचा आणि शासन सेवेतून सेवानिवृत्तीचा दिनांक हा ठरलेला असतो. आज जोशी साहेबांच्या आयुष्यातला तो महत्त्वाचा दिवस. आता त्यांची सेवा किती झाली मला माहिती नाही, किती झाली सेवा? 38 वर्ष, म्हणजे एवढा मोठा कार्यकाळ त्यांनी महसूल विभागाच्या सेवेसाठी दिलेला आहे. आणि आता महसूल विभागामध्ये बऱ्याचशा गोष्टी या सुरळीत झालेल्या आहेत, म्हणजे कम्प्युटरायझेशन झालं, डिजिटलायझेशन झालं गोष्टींचं, फोन आले. पण ही जी जुनी माणसं आहेत, 2005 2000च्या काळात ज्या लोकांनी काम केलं आहे त्यावेळेस या कुठल्याही सुविधा नव्हत्या, वाहनं नव्हती, मोबाईल फोन नव्हते. त्या खडतर काळात या लोकांनी रेव्हेन्यूमध्ये, महसूल शाखेमध्ये किंवा महसूल विभागामध्ये काम केलेलं आहे. 38 वर्ष म्हणजे हा आयुष्याचा खूप मोठा कालखंड आहे. आता ते गावातले त्यांचे ते डॉक्टर मित्र आहेत, ते सांगत होते की सकाळी 8 वाजता ते ऑफिसला यायचे आणि 11 वाजेपर्यंत, 11-11 वाजेपर्यंत त्यांनी काम केलेलं आहे. खरं तर त्यांच्यापेक्षा त्यांच्या पत्नीचेच धन्यवाद मानले पाहिजे की सकाळी 8 वाजता त्यांना घराच्या बाहेर पडू दिलं. आता ते फार अवघड काम आहे, नाही का?
तर सांगायचा उद्देश एवढाच आहे की पोलीस विभाग, महसूल विभाग हे असे विभाग आहेत ज्या विभागांमध्ये आपली जी फॅमिली आहे, आपले आई वडील, पत्नी, मुलं ह्यांच्यापेक्षा जास्त वेळ हा सेवेसाठी द्यायला लागतो, म्हणजे ऑफिसमध्ये द्यायला लागतो, ऑफिसच्या कामांसाठी द्यायला.